Audio Jungle.
नमस्कार, मी PANDURANG PUTHEWAD, गणगोत प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या राजकीय क्षेत्रात पक्ष बदलाचे वारे मोठ्या प्रमाणात वाहू लागले आहेत. याचे पडसाद देगलूर तालुक्यातही उमटत आहेत. राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याची एक वेगळी ओळख निर्माण करून सच्चा शिवसैनिक म्हणून परिचित असलेले देगलूर येथील बालाजी मैलागीरे यांचा नुकताच भाजप पक्षात प्रवेश झालेला आहे. एक खास मुलाखत. मैलागीरे सर, तुमचं खूप या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न आपल्याला असा असेल, आपण देगलूर शहराचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सक्रिय, लोकप्रिय, लढाऊ असे नेते म्हणून आपली जनता व युवकामध्ये ओळख आहे. तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सर्व काही दिल्यानंतरही आपण भाजपामध्ये का प्रवेश केला?
मी सर्वप्रथम शिवसेना पक्षाचा खूप खूप आभारी आहे, कारण मला पक्षानं खूप संधी दिली, खूप काम करण्यासाठी जबाबदारी दिली. पण येणाऱ्या माझ्या भविष्यासाठी माझ्या सर्व मित्रपरिवारांनी आग्रह केला की आपण सत्तेत भाजप पक्षात आपण प्रवेश करू. मी सर्व मित्रमंडळीचं ऐकून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
एकंदरीत आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा प्रवेश तुम्ही केलेला आहे थोडक्यात.
हो, हा सर्व कार्यकर्त्यांशी, मित्रपरिवाराशी, सर्वांशी.
आपली जशी उंची आहे तशी आपल्या कामाची कीर्ती पण आहे. स्थानिक शिवसेनेतील नेत्यांचा आपल्याला जाच होता का?
जाच वगैरे मला कुठलाही नव्हता. माझ्या पुढील राजकारणासाठी जवळपास मी 15 वर्षापासून शिवसेनेतच आहे. 5 वर्ष युवा सेनेचा शहर प्रमुख होतो, 10 वर्ष जवळपास शिवसेनेचा शहर प्रमुख होतो. 15 वर्षापासून मी शिवसेनेत काम करत होतो. आता सर्व मित्र परिवारांनी म्हटलं की बाबा आपण पक्ष चेंज करूया. लक्ष नगरपालिकेवर लक्ष ठेवून भाजपमध्ये प्रवेश केला.
आगामी स्थानिक स्वराज्य पक्षाच्या आता निवडणुका लागणार आहेत, ते डोळ्यासमोर ठेवून आपण हा प्रवेश केला असं थोडक्यात.
निवडणुकीवर. हो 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 हो.
न भूतो न भविष्य अशा असंख्य कार्यकर्त्यासह भाजपमध्ये आपण प्रवेश केलात. पुढील राजकीय प्रवासासाठी कुणाशी चर्चा करून किंवा कोणता शब्द घेऊन गेलात का?
मी माननीय शंकर आण्णा कंतेवार साहेब व जितेश अंतापूरकर साहेब यांच्यावर विश्वास ठेवून भाजपमध्ये प्रवेश केलो. नक्कीच त्यांनी मला जे काही शब्द दिलेत ते मान्य करतील आणि मला पाठबळ देऊन मला जे काही शब्द दिलेत ते स्वीकार करून माझा हे करतील.
आगामी नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण 30 ते 40 गाड्या भरून आपले समर्थक घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला. या कृतीने आपल्या वार्डामध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याला शह बसणार का? ही तयारी नगरसेवकासाठी आहे की नगराध्यक्षपदासाठीची तयारी आहे? काय सांगाल याबद्दल?
माझी तयारी नगरपरिषदेसाठीच आहे. जर पक्षाने जर जबाबदारी दिली तरी नगराध्यक्षासाठी पण राहील, पण मी नगरपालिका लक्ष ठेवून त्यामुळे प्रवेश केलो भाजपमध्ये.
आता एकंदरीत स्थानिक स्वराज्य पक्षाची निवडणुका ज्यावेळेस लागतील त्यावेळेस काँग्रेस पक्ष आहेच, त्याच्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गट देगलूरमध्ये सक्रिय होत आहे, त्यानंतर भाजप पक्ष, तर एकंदरीत चित्र हे कसं राहणार आहे तुमच्या बाबतीमध्ये?
एकंदरीत चित्र म्हणजे जे समोर येईल ते बघू.
आपण कडवे आणि सच्चे शिवसैनिक होतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गटातील शिवसैनिक बालाजी मैलागिरे यांना नगराध्यक्ष बनवण्यासाठी साथ देतील का?
ते प्रश्न म्हणजे शिवसैनिक देतील मला.
आपण कडवे आणि सच्चे शिवसैनिक होतात, आता भाजप शिवसेना सोडलेली आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गटातील शिवसैनिक बालाजी मैलागिरे यांना नगराध्यक्ष बनवण्यासाठी साथ देतील का?
हो. नगराध्यक्षाचा विषय आता ते पुन्हा बघूत. जर संधी आली देतील 100%, कारण माझे वैयक्तिक संबंध आहेत, चांगल्या प्रकारे आम्ही सोबत राहत होतो, बसत होतो, उठत होतो. त्यांना पण माहिती आहे मी कशासाठी आलो या पक्षात.
याआधीही तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहात, म्हणून तुम्हाला एक अपेक्षा आहे की
हो, काम केलेलो आहे. माझे एकदम वैयक्तिक घरगुती सर्व असे संबंध आहेत. मित्रपरिवार तिकडे पण आहेत, काही इकडे आलेत.
म्हणजे तुम्ही जरी समजा भाजप पक्षात जरी गेला असला तरी तुम्हाला शिंदे गटातील तुमचे जे समर्थक कार्यकर्ते आहेत ते तुम्हाला साथ देतील अशी अपेक्षा आहे.
देतील 100% साथ देतात. आहे, 100% आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्ते आहेत, शिंदे गटातील कार्यकर्ते माझ्या काय तेवढे संबंधात नाहीत, पण आमच्या पक्षातील होते आधी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातील सर्वजण साथ देतील ही अपेक्षा आहे.
दिगंबर कौरार व इतर भाजपाचे नगरपालिकेचे इच्छुक उमेदवार स्थानिक आमदाराच्या कार्यकौशल्याला कंटाळून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात गेले असे बोलले जात आहे. आपण भाजपामध्ये आता नवीन असल्यामुळे देगलूरमधील भाजपाची ही यंत्रणा आपणास कितपत साथ देईल याबद्दल आपले काय मत आहे?
जे काही राष्ट्रवादी भाजप सोडून राष्ट्रवादीत गेलेत, मला वाटत नाही आमदार साहेब यांना कंटाळून गेलेत. त्यांचं त्यांचं कोणाचे समर्थक असतील, वैयक्तिक असतील, गेले असेल. जाणाऱ्यांनी कोणावर तर शब्द ठेवून जाऊ नये. जास्तीचे काहीतरी वैयक्तिक कारण असेल, गेले असेल. आणि मला 100% खात्री आहे, मी माननीय शंकर कंतेवार साहेब, आमदार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून गेलो. त्यांनी 100% मला साथ देतील, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील.
माझ्यासोबत राहतील.
नाही, अशी चर्चा होती की आमदार साहेबावर काही नाराज आहेत त्यांचे कार्यकर्ते, जसे की करडखेलचे पंकज देशमुख आहेत, यांचीही नाराजी असल्याची बोलल्या जात आहे. परत कौरवार गेले त्यांनी. कारण आमदारांचे हे जे खंदे समर्थक म्हणू आपण ज्यांना, किंवा त्यांच्या मतदारसंघातून भरघोस मतं मिळालेली आहेत. करडखेल सर्कलमधून पंकज देसाईंनी आमदारांना भरपूर मागच्या विधानसभेला त्यांना मतं मिळवून दिलेली आहेत. तरी पण पंकज देसाई त्यांनी आमदारांना सोडून राष्ट्रवादी गट अजितदादा गटामध्ये गेलेले आहेत. तर तोही भाग इथं एक झालेलाच आहे.
हो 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 आहे, पण मला वाटत नाही आमदार साहेबावर नाराज असून त्यांनी गेलेत 100%. तर त्यांनी कोणाचे समर्थक आहेत देगलूरला सर्वांना माहिती आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांचे समर्थक आहेत. त्यांनी भाजपचे नव्हते. प्रताप पाटील चिखलीकर जिकडं असतील त्यांनी तिकडं. प्रताप पाटील राष्ट्रवादीत गेल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीत
त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला असं म्हणतात.
प्रवेश केला. हो.
देगलूर शहराच्या इतिहासात आजपर्यंत समाजवादी विचाराचे यांचे अन्वयी व काँग्रेसचे चक्रव्यूह आपण कसे भेदणार, काय राजकीय रणनीती असणार आहे आपली?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण समोर जाऊन त्यांना सर्व गोष्टीसोबत त्यांना शह देऊ.
देगलूर नगर परिषदेच्या नगर अध्यक्षपदासाठी ओबीसी प्रवर्गाला यावेळेस आरक्षणाची शक्यता आहे. ओबीसी प्रवर्गातील प्रतिस्पर्धी कोण असतील व त्यांच्या आव्हानाला आपण कसे सामोरे जाल?
सर्वप्रथम माझी तर असं काही इच्छा नाही मी नगरपालिका निवडणुकीसाठी आहे.
जरी तरी तुम्हाला समजा संधी मिळालीच,
मिळालीच तर पक्षाने जबाबदारी दिलीच तर ते समोर कोणीही असू दे, त्याला आपण
त्या आव्हानाला तुम्ही कसे भेदणार, काय तुमची रणनीती असणार आहे?
समोर जाऊ. आता रणनीती असं काही सांगता येत नाही, गोपनीय असते. बघू निवडणुकीच्या समोर.
धन्यवाद. तुम्हाला पुढील राजकीय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
Audio Jungle.